चिव चिव चिमणे, अगं ए चिमणे.
काय रे चिमण्या?
हा बघ आणलाय मोत्याचा दाणा.
बघू बघू बघू. आहा, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे?
ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे, बांधू या घरटे.
हा, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर.
चला चला लवकर काम करू बरोबर.
बरोबर. मी आणते, मी आणते, मी आणते कापूस.
मी आणतो काड्या.
मी आणते गवत.
मी आणतो दोरा.
आतमध्ये छानदार कापूस मऊ.
कडे गवत पसरून देऊ.
गवताच्या कडेनं काड्या ठेवू.
सगळीकडून दोऱ्याने शिवू.
आतमध्ये छानदार पिलांना ठेवू. आतमध्ये छानदार पिलांना ठेवू.
पिल्ले काय करतील?
चाऱ्याशी खेळतील,
दाणा खातील,
पाणी पितील.
गवताच्या गादीत,
कापसाच्या उशीत
चिमुकली पिल्ले राहतील खुशीत. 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 चिव चिव चिमणे, अगं ए चिमणे.
काय रे चिमण्या?
हा बघ आणलाय मोत्याचा दाणा.
बघू बघू बघू. आहा, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे?
ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे, बांधू या घरटे.
हा, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर.
चला चला लवकर काम करू बरोबर.
बरोबर. मी आणते, मी आणते, मी आणते कापूस.
मी आणतो काड्या.
मी आणते गवत.
मी आणतो दोरा.
आतमध्ये छानदार कापूस मऊ.
कडे गवत पसरून देऊ.
गवताच्या कडेनं काड्या ठेवू.